गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, निशिगंधाची फुलं आलेत आणि ह्या कळ्या आलेत. आणि हे जास्वंदीचं झाड आहे, त्याला हे फुलं आले. एक का होईना पण फुल येतच. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, निशिगंधाची फुलं आलेत आणि ह्या कळ्या आलेत. आणि हे जास्वंदीचं झाड आहे, त्याला हे फुलं आले. एक का होईना पण फुल येतच. हे पिंक जास्वंदी दुसरं इथं आलंय. आणि हे रुची फुलं. आणि हे बघा, ह्याला पण आलंय, ह्याला पण कळी आली, पण कळी आली. ही फुलं फुलं. तू मागं सर.
कॉम्प्लिमेंट तुम्हाला बघा. हो.
ए, हे तू आणले का हा छाप?
हो.
कुठून आणला ग?
ते नव्हतं भरलं एक्झिबिशन.
कुठं?
रोहिणीने आणलाय, मी नाही.
कुठून?
कृष्णप्रियाला नव्हतं एक्झिबिशन?
कितीला आहे ग?
आपण उशिरा गेलेलो.
हा.
30 रुपयाला होता.
छान आहे अगं.
नका जाऊ गेला ना नसलं तर स्वराची मम्मी हा बरोबर, त्यांना यायचेच. राहू द्या, त्यांना यायचंच आहे घरी हळदी कुंकाला.
हो हो गे.
हा या मग. दिसते हा, खाली दिसते. खालचा मोठा नाही बल्ब लावला.
अगं त्या तिघी चौघी होत्या त्यावेळेसच घ्यायचं होतं मला.
हा, घ्यायचं ना.
खरंच अगं त्या गेल्या ना. मला स्वामींचा फोटो तुझा फार आवडला बरं का गं.
उतरी जाऊ का चढ.
हां. किसी से अब क्या.
आता ही संध्याकाळी आमच्या कोमलच्या मॅडम नाहीत काय घरी?
मुलीकडं नाही गेली.
नाही गेलो. सगळ्यांना सांगत बसावं लागते.
हो हो.
तिची तिकडं ती कोणतर वारला आजी ते चुलत.
असं होय. हा हा.
हा, सकाळीच अटॅकने गेली.
होय का? अरे अरे.
नाही तर तयारी झालती माझी.
झालं.
छान नेसवल्या साड्या का आयत्याच आहेत?
नाही हो, मी नेसवलं.
मस्त नेसवल्या, छान आहेत.
निळे छान पडलं.
हां.
हम्म. तेवढा आठ.
किती दिवसाचं होतं? 20 दिवसाचं आहे. आणि 5 दिवस राहिले. पण अगं हे कसं सणाचं नाही ना. दुखणं होतंय हा ना.
पदर आलाय काय पुढे तिकडे?
थोडासा आला.
तुमच्या इथे रोटरी क्लबचं आहे का?
चित्र कणकवतून बसलेलं काढायचं.
दोन
दोन मेंबर म्हणल्यावर धिंगाणा असतो. तिला मग दिवसभर आम्हाला कुणालाच भेटत नाही ना, मग एक रात्र ती येते.
अगं रांगोळी बघ खाली.
हो हो.
ते आता न्यायचं ना खायला.
होय ग.
नाही ग, जुनं ब्लाऊज घातलंय.
होय ग सारिका.
हा.
अगं त्या बैलगाडीत काहीतरी गवत बिवत.
तेच की राहिलं बाई.
हर आगाडन हरळीनं आजच डोकर दिले. थांब थांब जरा बसू दे त्यांना.
आ?
आमच्याकडे असंच असते.
अगं बसू दे ग.
लाव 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 दे लाव दे लाव दे.
ए बाई, बसू दे की, थांब जरा, प्रेम बघू दे की किती करते.
पाणी पाणी पाणी. काय नको बघ, पाणी नको, दूध नको,
हळदी कुंकू लाव.
हे मला प्यायचंय आणा.
पाणी प्यायचंय ग, प्यायचंय.
हॅलो, म्हणलं जेवण करून घ्या तुम्ही, फ्रीज मध्ये मेथीची भाजी.
म्हणलं गाडी संपते.
बैलगाडीला हायलाइट केली आज.
होय.
लगेच लावायचं हळदी कुंकू. का हो?
हो, लय ठिकाणी जायचं पल्लवीला.
नाही, थांबायला वेळ नाही, अजून लय ठिकाणी जायचंय. घरी तर बसवून आली नूरजहाला, चल. आणि रोहिणी
तुम्ही आणून द्या की त्यांना काय द्यायला होतं?
मला माहितीच नाही काय. आता हे का यांच्या घरी गेलेत बहुतेक. मला सांगितलं यांच्याकडे चालले.
असू द्या, असू द्या, तसंच असतंय. ते तिकडं, मी इकडं.
आई.
तू बसणार आहे बरं.
होय.
माधुरी नाही का?
12 महिने संपले पाहिजे.
24 मेंबर असले तर दोन चिठ्ठ्या काढायच्या.
आणि ह्या आमच्या पाहुण्या बाई आहेत, त्यांना त्या अनिताच म्हणतात ना मला. माझं माहेर.
मग मला बी बसू. हे हे आहे का नाही तुमची?
गायत्रीच्या भावाची पोरगी.
मला वाटलं तुमची ते हे जेवणी चेहरा दिसली एकदम.
हा, माही होय?
हा.
नाही गं, माही कुठली ती आता?
कोण माही?
माही माझ्या भावाची पोरगी. त्यांना कंपल्सरी हॉस्टेलला म्हणजे ठेवायचंच 11-12वीला हॉस्टेलला.
हा.
आता हॉस्टेलला आहे ती.
म्हणजे ते वस्त्रमाळ थोडीशी हे झाली इकडं.
ती असं फॅन लावल्यामुळं इकडं गेली, फॅन लावली की तिकडे गेली.
मी महालक्ष्मीसाठी किती दिवसाची तयारी केली.
ते वर्ष 1.5-2 वर्ष होत आले. हो.
आता युट्यूबला जाते तुमच्या.
होय ना, ह्या टाकतात का ह्या ना,
ती पण योगाला येत होती ना.
हा ना, ते किती तेव्हाच भेट झाली. मी बघते म्हटलं आपण असायचं योगाला नाही का. हा. त्या
पुण्यातल्या आहे का नाही? पुण्यातल्या
पुण्यातल्या गणपती.
ठेवा. आहे का नाही?
नैवेद्य दाखवा आणि ठेवा पुढे.
पाणीचा दांडा आहे आपल्याला.
गणपतीला
गणपतीला आणायचे ना मोदक.
नैवेद्य पण फिरवा.
देवाला ठेवलाय वेगळा. बाहेर पण छान झाली रांगोळी.
चांगली झाली काढली.
इकडं पण काढल्यावर ही वाटतं.
ह्याला पण तुळशीला टाकला परत एक कलर झालाय का?
दिसते ते अगदी खरे असल्यासारखे दिसते ते.
खऱ्याच बायका उभा राहिल्यासारख्या वाटत.
हो.
पण साडी
साड्या पण नव्या घेतल्या.
नव्या घेतल्या त्यावर्षी.
तक्षशिला.
तक्षशिला.
तक्षशिला का काय तक्षशिला.
तक्षशिला पैठणी हो.
आणि ही स्पर्ज ते हिता थोडंच मिळालं. ते सुरभी काय सुरभीच म्हणते.
यंदा दिलं.
लक्ष्म्याला.
हर्षा नव्हे?
तृप्तीनं.
तृप्ती तिकडून पाठवले ते.
आम्ही पैसे पाठव.
नाही, पैसे पाठवले तुमच्या आवडीच्या घ्या, मग आम्ही गणपतीमधून घेतल्या पैठणी.
हा. हा.
पैठणी घेतल्या गणपतीमधून.
हा.
होतच नाही. काय होतंय माहितीये का, की मी बाहेर पडायचं म्हणलं की दुसऱ्या दिवशी ज्या या बायका आल्या नाही त्या येतात त्या 3 वाजता कसलंच नाही मग बाहेर पडायचं.
दोरं कुठं आहे?
11:30, 11:45 झालते बघ, 11:45 चालू केलं तर 11:45.
सकाळीच घेतलं. मला म्हणल्या जाऊ इकडे नसला हळदी कुंकू तुम्ही.
मग मी तीच म्हटलं.
बाबा काकूंचा तिकडे पण गेला नाही ना, त्यांचा फोन आला, ठेवल्या तुम्ही याच.
होय ना? हा हा हा. होय ना?
तिकडे.